जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोची आवक वाढल्यामुळे काही प्रमाणात बाजारभाव कमी झालेत. शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभाराबद्दल समाधान व्यक्त करतायत. व्यापाऱ्यांचं काम चांगलं आहे, व्यवस्थापनाचं काम चांगलं आहे, परंतु बाजारभाव वाढले पाहिजे, सरकारने लक्ष घालावं. तोडणी, वाहतूक, मशागतीचा खर्च परवडत नाही अशी खंत शेतकरी वर्गाची आहे. त्याचबरोबर व्यापारी मंडळी या ठिकाणी माल एका दराने ठरवतात आणि ज्यावेळेस खाली करायला माल नेतात त्यावेळेस बाजारभाव कमी करतात, अशा प्रकारची तक्रार आहे. या संदर्भात सुद्धा व्यापारी वर्गाचं म्हणणं असं आहे की शेतकरी माल एक दाखवतात, नंतर मात्र मागच्या बाजूला क्रेटमध्ये माल काहीसा गुणात्मक कमी असतो, त्यामुळे थोडाफार बाजारभाव कमी होतो, परंतु शेतकरी आणि व्यापारी आमचे संबंध चांगले आहेत. सभापती संजयराव काळे यांचं नेतृत्व निश्चित चांगलं आहे, परंतु कधीतरी एकदा मार्केटमध्ये फेरफटका मारून शेतकरी व्यापारी यांच्या काय उणीवा आहेत, काय सूचना आहे हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. हो, आज काय भाव मागतायत टोमॅटो? काय भाव मागतात आज?
आज मागते शंभर, एकशे दहा, एकशे वीस.
शंभर, एकशे दहा, एकशे वीस.
नमस्कार.
बाबा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. चांडवली चांडवली चांडवली.
चांडवली. काय भाव मागतात आज?
मग ते शंभर एकशे दहा.
शंभर, एकशे.
हां.
नमस्कार येडगावकर, काय म्हणताय?
काय नाही, आलोय मार्केटला.
आज काय व्यापार घेत नाही ते?
आज जरा आवक जास्त आहे थोडी.
आवक जास्त. काय म्हणताय मंडळी,
हा, सयाजी घ्या मला का आमच्या रोहित सयाजी.
काय भाव मागतात आज?
काय मागे ते दीडशे दोनशे रुपये.
दीडशे दोनशे रुपये. काय अपेक्षित आहे?
काय तीनशे तीनशे सव्वा तीनशे तरी लांबून यायचे आम्हाला दोनशे.
कुठून यायचं?
जामखेड.
तर आवक पण जास्त आहे ना,
अहो काय जास्त.
निघायचं का?
जामखेडवरून येत ना?
हे काय मार्केटमध्ये वाणी साहेब आले, वाणी साहेब आले. येतो का इकडं?
बाजार वाढले.
दोन मिनिट, दोन मिनिट. इकडं आपली गाडी होती का तिथे? ये दोन मिनिटं, वाणी साहेब आले.
नमस्कार, काय कुठून आले?
नमस्कार. अकोल्यावरून आलो आम्ही, संगमनेर अकोला.
अकोल्यावरून. किती पेटे आणल्यात?
शंभर जाळी.
काय भाव मागतायत?
मागता एकशे वीस, एकशे तीस, दीडशे,
अच्छा, काय अपेक्षित आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हम्म.
बरं बरं.
नमस्कार.
नमस्कार हो.
नमस्कार.
हो, आज काय बाजार भाव?
बाजार दोन सव्वा दोन अडीच.
आज जरा आवक जास्त आहे का?
अथर्व अथर्व दीडशे पावणे दोनशे एकशे वीस.
आवक जास्त आहे आज.
आज आवक जास्त.
ते आपले परवाचे बाबा कुठे?
बाबा सरपंच गोपाळ शेठ होते नाही तर बोलू का? ते काय पुढे इथं?
बरं बरं.
ओ सरपंच.
कुठून आले?
पिंपळगाव जोगा.
किती टोमॅटो?
टॅमॅटो पंच्याऐंशी कॅरेट आहेत.
काय भाव मागतायत?
शंभर रुपये, मजुरी पण निघत नाही. शंभर रुपये भाव मागतात.
टोमॅटो सुरू होऊन किती दिवस झाले?
टॅमॅटो सुरू होऊन आता हे दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे.
पंधरा दिवस.
किती खर्च आला?
खर्च एक लाख रुपये.
एक लाख रुपयाला. बरं बरं. सरपंच नमस्कार हो.
नमस्कार.
काय बरं आहे का? बरं आहे का आज बाजार भाव?
हा, छान छान. बाजार भाव आहे चांगली. आज जरा थोडं रिवर्स झाले थोडी.
अच्छा,
एकशे तीस रुपयाने मागत आहेत. बाजार भाव आहे का याला? चारशे रुपये बाईला तोडायला. काय करायचं यात?
कमी भाव.
माती नाही, चांगला माल आहे बघा. एकशे तीस रुपयाने मागत आहे.
कुठून आले तुम्ही?
गंगापूर मंचर.
अच्छा, गंगापूरमध्ये. बरं, चला.
आहे का याला किंमत काही? चारशे रुपये बाईला मजुरी.
आता आवक जास्त आहे ना,
अहो का सुद्धा ना, मग काय करायचं शेतकऱ्यांनी? अशी घ्यायची का?
बरोबर आहे. पण आता त्याला काय व्यापाऱ्यांनी काय केलं पाहिजे? जर आवक जास्त आहे
अहो ते बा मार्केटला ते चाळीस रुपये किलो नाही ते व्यापाऱ्याने विकत तंबट. इथं काय करायचं? दहा रुपये किलो नाही कुणी घ्यायना.
पण आता त्याला आता आवक जास्त आहे, नाशिवंत माल आहे
काय त्याला करायचं? अर्थ नाही राहिला काय? हा,
आणि तुमची व्यथा बरोबर आहे, पण आता काय त्याला
व्यापारने ते चाळीस रुपये किलो नाही किती, सहाशे रुपये म्हणजे आठशे रुपये कॅरेटनं. हा
परवडत नाही.
काय आता हे चारशे रुपये मग बाई येत नाही उन्हामध्ये काम करायला. हॅलो, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे बाबांचं म्हणणं, काही चुकीचं नाही साहेब.
चारशे रुपये बाया काम नाही करती आणि एक बाई भेटा नाही इथे.
आजही पण चाळीस रुपये किलो माल अं, मुंबई ठिकाणी, जुन्नरला पण किरकोळ व्यापारी.
आता आवक जास्त आहे ना.
अहो का सुद्धा तुम्ही त्यांना ते हं?
हो, आवक जरी असली तरी पण अं, तो हा माल घेतात चाळीस रुपये रुपये देतात ना, असा विषय आहे. किरकोळला बाजार आहेच ना, इथंच का नाही आम्हाला मिळत, असा विषय आहे ना.
काय तुमची काय अपेक्षा आहे?
चालल्या तीनशे रुपये आज.
काय म्हणले?
वाटोळं झालं मालाचं फार म्हणलं.
काय काय अर्थ नाही राहिला.
बाजार भावाने वाटोळं केलं शेतकऱ्याचं, काय खरं नाही राहिलं बरं का आता.
हा काय राहिले? चारशे रुपये बाईला उन्हात बाया काम करीना कुणी, ऊन लागत
हा.
चारशे रुपये देऊन मजुरी भेटते
आहे.
मार्केटला एक
का?
चाळीसच्या
ठरून घेतात, एक
मजूर
वरती मार्केट आहे.
ठरून घेतात आणि ते जाऊन वीस कमी करा, तीस कमी करा.
भेटत नाही. मजूर
इथं आले का
मजूर भेटत नाही.
मार्केटला सवय लागली बरं का नारायणगावच्या.
म्हणजे इथे भाव ठरवायचा वेगळा आणि खाली करताना वेगळा, असं नाव सांगतील का व्यापाऱ्याचं?
इथं वेगळा, तिथं गेलो बारीक निघालं, आमचं निघालं. हा, व्यापाराचे काय आहे, गुजरीवालेच राहतात सगळ्यांचं ते जरा.
सगळे ते सगळे सारखे, सगळे सारखे,
तिथं गेलो दहा वीस रुपये कमी करायचे.
काय मी चौकशी करतो, मी चौकशी करतो मी.
सगळे सारखे,
सगळे सारखे
सगळे सारखे.
नाही नाही मी चौकशी करतो. काय
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मार्केटमध्ये जा, चाळीस रुपयांनी व्यापारी कांदा येते, टमाटे किती किलो चाळीस रुपये किलो.
हा लो लोकल मार्केटमध्ये, लोक
किरकोळला बाजार आहेच साहेब, पण इथं
हा आहे का नाही?
लोकल मार्केटमध्ये
स्थानिक बाजार नाही.
मग यांना बाजार नाही इथं.
चलो ठीक आहे.
हे बंद करा ना, चाळीस रुपये आहे ना, खाऊ द्या ग- गरिबांना तरी, शेतकऱ्यांना, दुसऱ्या या गिरायकांना. हा व्यापारी बिगर लायसनचा.
तुम्ही जरा लक्ष घाला वाणी साहेब थोडंसं.
नाही, गडी सातशे रुपये रोज मागू. हम्म?
तोडायला क्रेटला किती पैसे घेतात?
कॅरेटला नाही, मजुरी चारशे रुपये बाईला आणि गड्याला सातशे रुपये दिवसभराची.
दिवसभराचे दिवसभराचे तुम्ही आता किती क्रेट आणलेत?
चाळीस.
चाळीस क्रेट आणले. सकाळी किती वाजता आले?
मग सातला चा सहाला चालू आहे.
आता हा कितवा तोडा आहे?
हा आता पहिलाच तोडा आहे, चालू होईल बाग.
पहिलाच तोडा आहे.
तीन एकर बाग आहे, चालू होईल.
वाहतुकीचं भाडं किती घेतात?
हे पस्तीस रुपये कॅरेट आहे.
पस्तीस रुपये कॅरेट आणि शंभर रुपयांनी विक्री होणार, त्यातले पस्तीस जाणार, मजुरीचे वेगळे, मशागतीचे वेगळे, शिल्लक काय राहणार?
हा, चाळीस किलोमीटरला. हा, आणि मग हा मजुरीचे वेगळे, वेगवेगळे. काय राहणार मग? फाशी घ्यायला लागेल शेतकऱ्यांना, असं झाले आता. हा.
अरे आज क्या रेट है भाई? टमाटर का रेट क्या है आज?
रेट सवा दो सौ रुपया हाईएस्ट है।
इतना कम कैसे हो गए?
अभी मैं क्या बताऊँ,
क्या बताओ, आप कहाँ माल भेजते हो?
अभी आपको आठ आठ रोटी दे दिया जाएगा तो क्या करोगे, कितना खाओगे?
कितना खाओगे?
हाँ, चार ही खाओगे, चार तो कबला फिर रखना पड़ेगा ना स्टॉक में, आवक ज़्यादा है।
आवक बढ़ गई क्या? ओ काय भाव घेतले? एकशे तीस रुपये. कुठून आले? शिरोली बुद्रुक.
आत्ताच चालू झाला दुसरा तोडा आहे.
तो गोलब साहेब आज काय बाजारभाव आहे?
बाजारभाव दोनशे सव्वा दोनशे अडीचशेपर्यंत आहे.
लोक शंभर दीडशेनेच मागतायत.
मालाला ते क्वालिटी क्वालिटीचे बाजार आहे.
तर ते गंगापूरचा एक चांगला माल आहे,
व्हरायटी कोणती आहे?
ते माहीत नाही, आपण समक्ष पाहू.
नाही हो, विरांगचे माल आहेत ना.
दुसऱ्या एक लोकांची एक अशी तक्रार आहे की इथं बाजारभाव ठरवतात एक, आणि जेव्हा खाली करायला जातात तिकडे बाजारभाव कमी करतात.
हम्म, हम्म, हम्म.
असं झालं नाही पाहिजे.
थोडंसं मालामध्ये इकडं मालात थोडंसं इकडं तिकडं असतं.
पण
शेतकऱ्यांनी पण वकलं व्यवस्थित सांगितली पाहिजे, हे पण महत्त्वाचं आहे. समजा यांची तीन वकले ते तीन त्या पद्धतीत निघाली पाहिजेत, बाकी काय दुसरं.
पण आपण समजा दोनशे रुपयाची चिठ्ठी देतो आणि नंतर तिकडे गेल्यावर बाजार कमी करतो,
हां, नाही होणार. वक्कल टू वक्कल असतं तर नाही होणार कमी.
तर शेतकऱ्यांना काय आव्हान?
शेतकरी सध्या थोडेसे अजून आठ दहा दिवस आहे ना, मंदीच राहीलच. आठ दहा तारखेपासून थोडेसे बाजार वाढतील असा अंदाज आहे.
बस मागायला आलं नाही कोणी.
माग गिऱ्हाईकच नाही आलं, व्यापारी कोण आलेच नाही. भाऊ कुठून आले विकायला?
जामखेड जामखेड जामखेड.
जामखेड. किती टोमॅटो?
टोमॅटो लय मोठे, लय मोठं आहे.
किती एकर आहे?
एकर दहा अकरा एकर आहे.
विकत घेऊन विकायला आणता काय स्वतःची आहेत?
नाही नाही, नुसतं घरचंच आहे.
कुठल्या जातीची?
हा, अथर्व अथर्व.
कुठल्या जातीचे टोमॅटो? अथर्व आहेत.
अथर्व आणि शाहू दोन जातीचा.
इकडे किती दिवस येतं विकायला?
कंटिन्यू इकडे चालतो आम्ही.
कंटिन्यू इकडेच असतो.
प्लॉट चालू झाले की हेच मार्केट आहे आम्हाला, दुसरं.
तुम्ही कुठून आले?
जामखेड.
जामखेडवरनं. किती टोमॅटो आहेत?
बारा तेरा एकर.
बारा तेरा एकर. कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
सहा.
एकरी एकरी खर्च किती येतो?
दोन जातीचा.
हे दीड एक लाख रुपये.
नारायणगावच्या मार्केटच्या कारभाराबद्दल काय सूचना, काही समाधानी, असमाधानी?
समाधानी.
समाधानी, फक्त बाजार कमी आहेत.
बाजार कमी.
अच्छा, आता खर्च परवडतो का जायचा याचा?
आम्हाला सध्या तर परवडत नाही, पण आता लावल्यामुळे आणायची बारी यायला लागली, बाकी काय विषय.
मग तिकडे मार्केट नाही का
आम्हाला जवळ दुसरं मार्केट नाही, मग लोकल मार्केट आहे मार्केट.
दुसरं? बरं बरं, ठीक आहे.